नमस्कार. दिवाळीचं ताट हे अनारशाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. तर आज आपण कडक न होणारे अगदी खुसखुशीत घेवरसारखे जाळीदार अनारसे अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट मापात कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बारीक बारीक टिप्स आहेत त्या कळाल्यानं तुमचं इथून पुढे तुमचे अनारसे कधीच बिघणार बिघडणार नाहीत. साखरेचे अनारसे बनवताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण साखरेचे अनारसे बिघडू शकतात. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर इथं आपण राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, कारण याचे अनारसे छान होतात. इतर तो चिकट तांदूळ घ्यायचा नाही. आणि एक ग्लास तांदूळ असेल तर पाऊण ग्लास साखर घ्यायची आहे. परफेक्ट माप आहे, मोजत बसायची काहीच ग गरज नाही. अडीचशे ग्राम तांदूळ असेल तर दोनशे ग्राम साखर. तांदूळापेक्षा साखर थोडीशी कमी असेल ना तर अजिबात अनारसे चुकत नाहीत, परफेक्ट मापाचे बनतात. पुढे पण आणखीन टिप्स आहेत त्या आपण बघूयात. तर इथं ना आपल्याला तीन दिवस चांगले तांदूळ भिजत घालायचे आहेत भरपूर पाण्यामध्ये. अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. रेशनच्या तांदळामध्ये थोडंसं घाण असते, केर असतो, धूळ असते, त्यामुळं चांगले स्वच्छ धुवून पांढरे शुभ्र घ्यायचे आहेत. आणि हे आपल्याला पाणी बदलत असे तीन दिवस हे तांदूळ भिजत घालायचे आहेत. लक्षात ठेवा, तीन दिवस. चौथ्या दिवशी मग आपल्याला हे उपसून घ्यायचे आहेत. तीन दिवस चांगले भिजले गेले पाहिजेत आणि त्याच्यातलं पाणी बदललं गेलं पाहिजे. पाणी जर नाही बदललं तर त्या तांदळाचा वास येतो. चौथ्या दिवशी असं तांदूळ आपल्याला हे करायचं आहे, निथळून घ्यायचा आहे चांगला. बघा आता ही दुसऱ्या दिवशी असं तिसऱ्या दिवशी करत चालायचं आहे. आणि हे छान तांदूळ मुरले जातात, भिजले जातात. याच्यामुळे आपल्या तांदळाच्या म्हणजे अनारशाला चांगली जाळी पडते. त्यामुळं तांदूळ भिजणं खूप महत्त्वाचं आहे आणि पाणी बदलणं पण खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं, वास येतो मग त्या अनारशाला आणि मुले शक्यतो खात नाहीत. आणि अनारसे तळताना पण घरामध्ये खूप वास येतो. त्यामुळं रोजच्या रोज तीन दिवस चांगलं पाणी बदलायचं आहे, थोडंसं धुतल्यासारखं वरून हे करायचं आहे, जास्त चोळायचं नाही. अशा पद्धतीनं तीन दिवस आपण हे भिजू घालून चौथ्या दिवशी असे उपसून घेतलेले आहेत चाळणीमध्ये. चांगलं नितळू द्यायचं आणि आपल्याला फॅनच्या हवेखाली हे तांदूळ एक ते दोन घंटेच फक्त सुकवायचे आहेत. कडक होऊ द्यायचे नाहीत, ओलसर थोडेसे राहू द्यायचे. फक्त पाण्याचा अंश त्याच्यामध्ये जास्त नसता कामा नये. वाळल्यानंतर थोडेसे ओलसर राहतात की नाही, असं मोडलं तर कड मोडतं ते आणि ओलसरपणाही त्याच्यात असतो, बाहेरून सुकलेले असतात. असे तांदूळ आपल्याला वाळवायचे आहेत, ते पण फॅनच्या सावलीला, हवे खा हवेला.
तर आता आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ बारीक, एकदम बारीक. दुसरी महत्त्वाची टिप्स काय आहे तर तांदूळ बारीक होणं खूप गरजेचं आहे. आणि तांदूळ बारीक केल्यानंतर बारीक चाळणी कोणती असते, जी की आपण मैदा चाळायची चाळणी असते ना, त्यानं हे चाळून घ्यायचं आहे आणि हात घालून चाळायचं नाही. होता होईल तितकं पीठ आपलं हे बारीक पडलं गेलं पाहिजे, अलगद हे चाळून घ्यायचं आहे. जर तुमचं तांदळाचं पीठ मोठं राहिलं तर यानं पण तांदळ ता अनारसे आपले तेलामध्ये विरघळतात. त्यामुळं पीठ बारीक होणं खूप महत्त्वाचं आहे. साखर समजा त्याच्यामध्ये विरघळते, पण तांदूळ जर मोठा राहिला तर त्याचे अनारसे बिघडतात. हे खूप महत्त्वाची टीप आहे. त्यामुळं आता हे हात घा हात घालून असं आपण काय सवय असते आपली की हात घालून बारीक खालीच पडलं पाहिजे, पण तसं नाही करायचं अनारशाला. असंच अलगद चाळून घ्यायचं आहे आणि मोटाड परत आपल्याला चाळायचं आहे. या पद्धतीनं हे सगळं पीठ आपल्याला बारीक करून चाळून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे. हेच कारण असतं की आपण पीठ थोडंसं मोठाड चाळणीनं चाळल्यामुळे आपले अनारसे बिघडतात. तर ही दुसरी महत्त्वाची टीप, पहिलं म्हणजे माप आणि दुसरं म्हणजे पीठ बारीक करणे, हेच आहेत. हे दोन जर तुम्ही टिप्स चांगल्या फॉलो केल्या तर तुमचे अनारसे कधीच बिघडणार नाहीत साखरेचे. इथून पुढे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं बनले जातात. साखर पण तशीच बारीक करायची आहे आपल्याला आणि लगेच साखर आणि आपलं तांदळाचं पीठ हे बारीक चांगल्या चाळणीनं चाळल्यानंतर हे साखर पण आता आपण अशीच बारीक करून घेऊयात आणि त्याच चाळणीनं चाळून घेऊयात आणि दोन्ही पण एकदा चाळून घ्यायचं आहे. आणि जसं साखर चाळली दळली जाते तसंच ते आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. इतर भांडं भरवत बसायची गरज नाही, त्याच पिठामध्ये आपल्याला साखर पण चाळून घ्यायची आहे. फक्त बारीक होणं महत्त्वाचं आहे. इथं सेपरेट वेगवेगळं करत बसायची गरज नाही, कारण आपल्याला हे पीठ अलगद असंच गोळे करून घ्यायचे आहेत मळून. त्यामुळं या पद्धतीनं आता बघा हे साखर पण अशी राहते, तर सगळं बारीक करायचं आहे. शेवटी शेवटी थोडंसं राहतं तर ते तसंच राहिलं तरी चालतं, तुम्ही इतर सा खिरीमध्ये ते वापरू शकता. आता बघा हे दोन्ही पण आपलं साखर आणि तांदूळ चांगला बारीक झालेला आहे आणि याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. असंच हाताने चांगलं हाताच्या गरमीनं चांगले गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला चोळून चोळून, कारण आपलं तांदळाचं पीठ थोडंसं ओलसर असतं आणि त्याच्यामध्ये पण साखर मुरते. जर हे पीठ कोरडं असेल तर साखर मुरत नाही, मग परत आपल्याला पीठ मळताना अनारसे करताना मग त्याच्यामध्ये दूध वगैरे मिक्स करावं लागतं, मग ते पातळ होतं, सगळं बिघडून जातं. या पद्धतीनं करत राहायचं आणि याच्यामध्ये पाणी दूध काही आत्ता गरज नाही. असेच गोळे करून आपल्याला बंद डब्यामध्ये बाहेरच तीन ते चार दिवस ठेवायचं आहे. यानं काय होतं, छान आपलं पीठ मुरतं आणि हे पीठ तुम्ही महिना दोन महिने फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण बाहेर आठवडाभर राहतं, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही, वास येतो मग पिठाचा. आता हे दोन तीन दिवसानंतर हे पीठ असं बाहेर ठेवलेलं आहे मी. बाहेर ठेवल्यामुळं चांगलं मुरतं आणि त्याला जाळी पण छान येते. अशा पद्धतीनं हे असं गोळे तयार झालेले आहेत. दोन तीन दिवस बाहेर ठेवल्यामुळं चांगले ती मुरले जातात, साखर त्याच्यामध्ये मुरली जाते त्या पिठात. अशा पद्धतीनं आता बघा मी करायला घेतलेलं आहे एका ताटामध्ये. आता हे पीठ आपलं कोरडं झाले आता, तर थोडंसं पाण्या दुधाचा हात लावायचा, पाण्याचाही चालतो पण जास्त नाही बरं, दोन थेंब असे गेले पाहिजे तेवढ्या पिठाला, असं करत चालायचं आहे लागल तसं. थोडं जरी जास्त झालं ना तर हे पातळ होतं, मग आपल्याकडं पीठ शिल्लक नसतं त्याच्यामध्ये मिक्स करायला मुरलेलं तांदळाचं पीठ, त्यामुळं काळजी इथं घ्यायची आहे. तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे काय, तर इथं फक्त हात दोन बोटं फक्त दुधात बुडले गेले पाहिजे तितपतच हे आपल्याला दूध घ्यायचं आहे. आणि थोडा अर्ध तसं शिल्लक ठेवायचं, जर वाटलं पातळ मु पीठ आपण मळताना वाटलं तर ते शिल्लक राहिलेलं कडेचं पीठ ताटातलं मग त्याच्यात मिक्स करत चालायचे, पण एकदमच असं दुधात भिजवून घेऊ नका, कारण आपल्याकडे शिल्लक पीठ नसतं तांदळाचं त्याच्यामध्ये मिक्स करायला, त्यामुळं थोडं थोडं असं गोळे करत चालायचे. आता इथं आपण लाटून करणार आहोत. लाटून काय होतं, एकसारखं लाटलं जातं. आता खसखस खाली असं मेन छोटासा पॉलिथिनचा कपडा घ्यायचा, आपल्याकडे असतात पिशव्या त्याच, आणि थोडंसं खसखस खाली पसरवायची आणि असं अर्धं करायचं, तुकडे दोन तुकडे सेपरेट केले तरी चालतात हे असं, आणि लाटून घ्यायचं आहे. लाटल्यामुळं काय होतं, एकसारखं असं आपलं लाटले जातं हे, आणि थापूनही तुम्ही करू शकता, पण थापून थोडंसं वेळ लागतो आणि लाटल्यामुळं पटकन एकसारखं पातळ असा आपली अनारसा लाटला जातो. लाटलेला अनारसा छान असा तळला पण जातो एकसारखा, अशी जाळी पण पडते. पण तुम्हाला कोणती पद्धत आवडते त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. बघा लाटून किती पातळ झालेलं आहे आणि कडा पण फाटत नाही आहेत त्याच्या. पीठ थोडंसं चांगलं मळून घ्यायचं हातावरच, हाताच्या गरमीनंच हे गोळा छान मळून घ्यायचा आणि हे लाटून घ्यायचा असा खसखस टाकून. आणि बघा अशा पद्धतीनं लाटलेली आपली अनारसा तयार झालेला आहे. वाटलं आपल्याला खसखस थोडी कमी आहे तर असंही टाकू शकता. आणि एका याच्यावर का एक दोन करून ठेवायचे, जास्त एकदमच करून ठेवायचे नाहीत, नाही तर ते चिटकतात, त्यामुळं दोन तीन या असं करून ठेवायचं त्याच्यावरच. आता थापून पण बघा, थापून काय होतं, बोटानं आपण थापतो ते कुठं जाडसर तर कुठं पातळ असं थापलं जातं.
त्यामुळं शक्यतो तुम्ही लाटूनच करा. लाटल्यामुळं पटकनही होतात आणि थापताना थोडंसं वेळ पण लागतो आणि एकसारखं थापतही नाही. थापलेले पण छान तळतात, पण आपल्याला वाटतं की एकसारखी जाळी पडावी, एकसारखे तळले जावेत, त्यामुळं लाटून करायचं. थापूनही असं एकसारखं जर थापलं तर थापलंही जातं, असं काही नाही. फक्त थोडंसं कुठं जाड कुठं पातळ असं होतं. त्यामुळे तुम्हाला कोणती पद्धत आवडते त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. सुपात करतात, पोळपाटावर करतात, अशा पद्धतीनं खसखस खाली टाकायची, ज्या त्या वेळेस टाकायची, एकदाच टाकायची नाही. अशा पद्धतीनं थापून झालेला आहे आता आपला हे पण पातळ हा पण होतो, पण थोडासा वेळ लागतो. तर आता तेल बघा आपलं थोडंसं मीडियम गरम करायचं आहे आणि अगोदर एक छोटा गोळा टाकून बघायचं आहे आपला फाटतो का अनारसा, अनारसे विरघळतात का हे कळतं याच्यात. आता बघा तेलाचं प्रमाण थोडंसं गरम आहे तर हा ह्याला जाळी पडत नाही. तेलाचं प्रमाण गरम कसं पाहिजे, एकदम आपण कढई ठेवल्यानंतर थोडंसं गरम होतं ना तेल, हे महत्त्वाची टीप आहे. फक्त कमी गरम तेलामध्ये अनारसा सोडायचा आहे, अजिबात तेल गरम झालं नाही पाहिजे तरच आपल्या अनारशाला जाळी पडते. जास्त तेल गरम याच्यामध्ये अनारसे सोडले तर ते लगेच विरघळतात. आणि आता इथं बघा थोडंसं आपला परफेक्ट माप झाल्यामुळं हे चांगला असा तळला गेला आहे. त्यामुळं अगोदर खात्री करून घ्यायची की आपलं पीठ बरोबर आहे का नाही, नसेल तर लगेच विरघाळ विरघ विरघळतो अनारसा. साखर जर थोडीशी जास्त झाली तर तेलामध्ये अनारसे विरघ विरघळतात. आता इथं तेल फक्त थोडंसं गरम आहे, जास्त गरम नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे, ही लक्षातच ठेवायची की अनारसे तळताना एकदम कमी गरम तेलातच तळायचं आहे. वाटलं आपल्याला तेल गरम झालं आहे तर गॅसची फ्लेम बंदच करून टाकायची आणि परत मग थोडंसं थंड झाल्यानंतर चालू करायचं आणि मग अनारसे सोडायचे. जास्त कडकडीत गरम तेलात अनारसे सोडायचे नाही, सगळं तेल पण वाया जाईल, सगळं खराब होईल, सगळं डबल कुटाणा होतो, मग तेल गाळत बसावं लागतं. या पद्धतीनं परत खसखसची साईडवर ठेवायची आणि खालची बाजू खाली, वरची बाजू खाली, अशा पद्धतीनं हे अनारसे चमच्यावर उलटण्यावर घेऊन तेल टाकून तळत राहायचं आहे. छान जाळी पडते अनारशाला साखरेच्या, खूप छान लागतात अनारसे, मुलांना आवडतात. आणि दिवाळीला हा एक पौष्टिक पदार्थ पण होऊन जातो, कारण याच्यामध्ये आपण खसखस वापरलेली असते आणि अना आपलं दिवाळीचं ताट अनारशाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळं या दिवाळीला असे अनारसे, या मोजमापाचे अनारसे, साखरेचे अनारसे नक्की करून बघा.
आणि बिघडणार नाहीत अजिबात. योग्य माप आहे आणि परफेक्ट पद्धत सांगितलेली आहे मी या अनारशाची. आणि सगळे अनारसे तळल्यानंतर जाळीमध्ये काढून ठेवायचे आहेत. सगळं तेल नितळून जातं आणि आपले अनारसे कमी तेलकट होतात. अशा पद्धतीनं मी सगळे अनारसे तळून घेणार आहे. तुम्हाला पांढरट लालसर कशा पद्धतीचे पाहिजेत त्या पद्धतीचे तुम्ही तळू शकता. कच्चे राहत नाहीत, काही नाहीत, चांगले तळले जातात हे अनारसे. अशा पद्धतीनं नक्की करून पहा. खूप छान असे अनारसे आपले जाळीदार घेवरसारखे आणि त्या चवीचे तयार झालेले आहेत. या पद्धतीनं सगळे झालेले आहेत तळून माझे. तर मी जाळीत काढून ठेवलेले आहेत. मस्त असे अनारसे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.